Siddhu blog Tejas Siddhu blog video बनवतोय आम्ही, सबस्क्राईब वगैरे. तो तो ये व्हिडिओ बन रही है इधर तो.
So hello guys, welcome to our new video. तर अ, आजचा व्लॉग जरा इंटरेस्टिंग होणार आहे, कारण सिद्धू आलाय बऱ्याच दिवस. ए ए ए ए हा बघा पलाला. घरात चल. अरे हो, अरे हो, चिमण्या पकडायला बघतोय. आता याला काही चिमण्या भेटणार आहेत काय? ए घरात चल. आता बघा कसं पळल. आजचा व्लॉग जरा इंटरेस्टिंग होणार आहे बोललो ना मी. सिद्धांत आलाय, गेलाय सायकलीचा राऊंड मारायला. तर आज जरा वेगळा व्लॉग होणार आहे, कारण आम्ही जरा एका ठिकाणी जाणार आहोत आणि तिथे जाऊन काय करणार आहोत ते तुम्ही बघा व्लॉगमध्येच. हा कुठे गेलाय सायकल चालवायला काय बघू, आता आल्यावर तुम्हाला दाखवतो. बघू शकता आला यो. चल चल. गाईज बघू शकता, पक्की आवडली याला सायकल. अजून बारीकच दिसतं सायकल यो पण. हम्म, हम्म. आवड्या बघा, आवड्या बघा. अरे अरे हो, चल चल, बाद झालं.
गाईज, खूप दिवसातून येतोय ब्लॉग मध्ये, तर अं, समजून घ्या जरा. तर हे बघा आमचा, ओय ओय, हे बघू शकता आळशी, ओय आळशी. चला चल ओ शेट चला.
आणि क्लासला सायकल ठेवले बाहेर.
तर अं, आता आम्ही निघालेलो आहे व्हिडिओसाठी. तर बघूया आता आपलीच गाडी घेऊन जाऊ, ती दुसरी गाडी.
सो आता आहेत आम्ही गाडीवर आणि चाललो आता डिक्सलला. तिकडे जाऊन जरा एक कॉन्टेंट शूट करायचं आहे. बघू आता कसं काय होतंय, पहिल्यांदाच करतो असं. बघू, जरा ऑकवर्ड वाटतंय पण आता बघू. सिद्धांत आहे ना, सिद्धांत सिद्धांत वाशी आहे, सिद्धांतला काय नाही वाटत, सिद्धांत करू शकतो. मी शूट करणार आहे,
तेरे को भी करना पडेगा भाई,
तर बघू आता दाखवतो.
तुला पण करायचं आहे. तर गाईज आता पोचलोय डिक्सल मध्ये.
आता आम्ही एक हे करणार आहेत, म्हणजे आता इथं किती किती दुकानं असतील ते,
असतील शंभरच्या वर तर असतील, शंभर टक्के.
शंभरच्या वर तरी असू शकतात दुकानं. तर आम्ही आता म्हणजे आम्ही म्हणजे सिद्धांत आता जाणार आहे प्रत्येक दुकानात आणि प्रत्येक दुकानवाल्याकडे काय फोन तर असणारच आहे, त्याच्यामध्ये जाऊन सांगणार की आमचं यूट्यूब चॅनल आहे, तर दाखवणार असं आणि सबस्क्राईब वगैरे करून घेणार. तर बघू आता, पहिल्यांदाच असं करतोय.
पहिल्यांदा. आणि जे आमचे आहेत ना गाईज, जे एक हजार सबस्क्रायबर आहेत, एक हजार दोनशे काहीतरी, म्हणजे बाराशे सबस्क्रायबर आहेत, ते आम्ही असं कधीच केलं नव्हतं. पण आम्ही बघू ट्राय, सगळे मला सबस्क्राईब करा, हे करा. आम्ही व्हिडिओतून बोलायचो पण स्वतःहून कोणाकडनं करून नाही घेतलं.
हा, बघू आता काय बोलतात, काय कसं काय दाखवतो आता.
काय बोलतात ते, ठीक आहे,
किती होतील ते पण आपण मोजू, काउंट करू, बघू आता.
काउंट करू काउंट करू.
चला
ठीक आहे,
तो गाईज आता थांबलो इथं. पहिले बघू, पहिले मेडिकलला जाऊ. मेडिकल आहे इथं, थांब दाखवतो. तर मेडिकल इथं आता सिद्धांत चाललाय, बघू.
गाईज फर्स्ट टाइम करतोय, लय बाबा लय म्हणजे लय फाटली. ठीक आहे, बघू काय विषय.
बाई
हा दोन मिनिटं टाइम आहे तुमच्याकडे?
काय? हा हा
तर गुड मॉर्निंग सर्वात पहिले. तर चॅनल आहे आमचं यूट्यूबचं, तर दोन मिनटं टाईम आहे तुमच्याकडे, तर तुम्ही ओपन करू शकता का तो आमच्यासाठी?
काय
युट्यूब YouTube
Tejas Siddhu,
channel?
हा
हां यूट्यूब चॅनल आहे, समोर आहे ना इथे.
काय ना, असं काय नाही, फक्त
व्हिडिओ मध्ये घेऊ नका म्हणा.
ठीक आहे, असं काय नाही.
नाही नाही फक्त काय आहे, सगळीकडे फिरणारच आम्ही, सबस्क्राईब करायला सांगणार आहेत.
तर Tejas Siddhu टाका चॅनल, Tejas Siddhu blog.
काय आहे?
Tejas Sidhu
Tejas Siddhu.
कर्जतमधलेच होतो मी, कर्जतमधलेच होतो.
इथलं कर्जत मधलेच आम्ही.
अच्छा,
मोरे आणि आमारडे मित्र दोघं, दोघांचं चॅनल आहे.
तेजस काय आहे?
हा कुठनं
हे बघा Tejas Siddhu ब्लॉग आहे. तर आमचे म्हणजे असे फॅमिली जास्त सबस्क्रायबर नाही आहेत, तर
जास्त नाहीत फॉलोअर्स.
होतील ना मग.
हा तुम्ही सपोर्ट केल्यावर
ठीक आहे. आता तुम्ही केल्याशिवाय आता तुम्ही करू शकता का? फॅमिली ब्लॉग असतात म्हणजे असं सगळे बघू शकतात.
पब्लिसिटी करायला
<laughs>
तर फॅमिली ब्लॉग आहेत, असे काय हे नाही आहेत, लहान मुलांना पण तुम्ही दाखवू शकता.
हा. अच्छा.
हां, तर thank you subscribe केल्याबद्दल आम्हाला.
Welcome. आम्ही पैसे घेतो सबस्क्रायबरचे.
चालेल ना, मेडिकलला येऊ ना तुमच्या इथे.
<laughs>
तर काय <laughs> पहिल्या दुकानात गेलतो.
पहिल्या दुकानात गेलो तर चांगला रिस्पॉन्स होता.
थांब थांब, इकडे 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 यो बादशाह दिसतोय.
इकडे कपड्यांचे दुकान आहे.
तर आता दुसऱ्या दुकानात चाललोय.
दादा कोण आहे? गुड मॉर्निंग. तर टाईम आहे तुमच्याकडे आता?
बोला.
तर आम्ही दोघांचा यूट्यूब चॅनल आहे, तर Tejas Siddhu नावाचं.
अच्छा, कोणतं?
तर तुम्ही सर्च करू शकता का तुमच्या फोनमध्ये?
काय ना, असं डिक्सल मध्ये फिरतो आणि
डिक्सलमध्ये तुमच्या दुकानाचं नाव सांगा काय?
परी कलेक्शन.
परी कलेक्शन. ते व्हिजिट करू शकता तुम्ही परी कलेक्शनला कधी.
कर्जतचेच आहेत आम्ही.
आम्ही कर्जतचेच चॅनल आहे आमचं, फॅमिली ब्लॉगर, म्हणजे असं फॅमिली वगैरे तुम्ही एकत्र बघू शकता, लहान मुलांना वगैरे दाखवू शकता.
अच्छा अच्छा, म्हणजे आपले आतमध्ये येऊन बसून बोलू शकतो.
आप-
बस ना.
काय ना आहे आहे
कॉफी.
काय नाही काय
बस बस, मी व्हिडिओ काढतो.
ये ना, तू पण बस. स्टूल घे तिथे बाहेर आतमध्ये.
काय बोलता?
येऊन आतमध्ये बस.
हम्म
आमचं ऑनलाईन दिसतं ना शॉप.
हम्म
एवढे काही जास्त सबस्क्रायबर नाही आहेत.
असू दे ना, आपण सुरुवात करूया ना.
हो हो, ते बघा फॅमिली ब्लॉग वगैरे आहेत आमचे असे, तुम्ही
हम्म
ओके,
बघू शकता.
सबस्क्राईब करायचे का?
हां, तर thank you काका सबस्क्राईब केल्याबद्दल.
हम्म
रोज आमचे व्हिडिओ बघा, डेली व्हिडिओ पडत असतात आणि चांगले चांगले व्हिडिओ असतात, का असे काय हे नसतात.
आमच्या दुकानाची पण ऍड करा, परी
हो
हो हो,
कलेक्शन, ए टू झेड
हो,
परी कलेक्शन.
मिळतं, गादी, टी शर्ट, टॉप, सगळं ए टू झेड.
ठीक आहे ठीक आहे, thank you काका. आपला ब्लॉग आहे युट्यूबवर, तो पण बघा. तर गाईज परफॉर्मन्स म्हणजे एकदम भारी भेटतंय, रिस्पॉन्स चांगला भेटतंय. तर बघू आता एक झालेलं आहे, अजून एक सबस्क्राईब, म्हणजे आता दोन झालेत. तर काका टाइम आहे तुमच्याकडे दोन मिनिटं आहे. तर आमचं दोघांचा चॅनल आहे यूट्यूबवर,
यूट्यूब चॅनल
अरे वा.
Tejas Siddhu नावाचा. तर तुम्ही तुमच्या फोनवर सर्च करू शकता का तो?
हा,
सबस्क्राईब करू शकता का आम्हाला?
सबस्क्राईब करू शकता का आम्हाला?
करू शकतो ना.
हां, तर करा ना, जरा ओपन करा फोन तुमचा.
तेच असं डिक्सल मध्ये फिरतो आणि सांगतोय सगळ्यांना सबस्क्राईब करा.
सांगतोय म्हणजे आपल्या
चांगली गोष्ट.
हम्म.
मराठी मुलांचा दोन चॅनल आहे.
अरे वा, अरे वा वा वा. काय करू आता सांग.
हा, यूट्यूबमध्ये जा, इथे टाकलं ना, इथे बोललं तरी झालं.
ठीक.
हां, तुम्ही टाका Tejas Siddhu blog, बोला
Tejas Siddhu Law.
blog.
ते बघ खालचं.
हे बघा खालचं चॅनल आहे आपलं.
तर फॅमिली वगैरे तुम्ही बघू शकता, फॅमिली ब्लॉग आहे, एवढं काही हे नाही. जिमचे वगैरे आम्ही व्हिडिओ टाकतो.
जिमच्या वगैरे व्हिडिओ टाकतो.
आता कर्जतमधलं ते प्राचीन मंदिर वगैरे त्याचे वगैरे व्हिडिओ आहे पोसरीचे.
पोसरीचे व्हिडिओ आहे ते.
तर सबस्क्राईब करू शकता का आम्हाला? बघा सबस्क्राईबचं बटन आहे.
Thank you.
Thank you काका. आणि आपले व्हिडिओ रोज बघत जा तुम्ही, आपला पण ब्लॉग येईल. आपल्या दुकानाचं नाव काय?
अं, अनन्या कटलरी.
ठीक आहे
आटल्यानं कटलेली. काय काय भेटतं आपल्याकडे?
ऑल करा ना सुटी.
ठीक आहे, thank you काका.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. Thank you दादा.
हा, यांना सबस्क्राईब कर.
येऊ दोन मिनिटं टाइम आहे ना, दोन मिनिटं. आम्ही कसं तर तू सर्च करू शकतो का फोनमध्ये तुझ्या? सबस्क्राईब करू शकतो का?
काय नाव तुझं?
Tejas Siddhu ब्लॉग असतात, असं काय हे नसतं. हां फॅमिली, हां आमचं क्लास वगैरे असतं.
क्लासेस वगैरे
तर thank you दादा सबस्क्राईब केल्याबद्दल. डेली व्हिडिओ बघत जा आणि ह्या व्हिडिओमध्ये तू येणार आहेस आता परत.
धन्यवाद. ओके, धन्यवाद. बघणार बघणार, शंभर टक्के बघणार.
हम्म.
चल
हो हो
दादा बोर्ड मागू. तर आम्ही ब्लॉगर आहेत, यूट्यूबर. तर तुमच्याकडे टाईम आहे का दोन मिनिटासाठी?
बोला ना.
तर Tejas Siddhu आमचा ब्लॉग आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता का चॅनलला आमच्या?
करेल
हां ठीक आहे.
हम्म. <laughs> तेच आम्ही डिक्सलमध्ये फिरतोय आणि सबस्क्राईब करायला सांगतोय सगळ्यांना.
ते आम्ही डिक्सलमध्ये फिरतोय सगळ्यांना. फोन कुठे तुमचा? तुम्ही काय ओपन करा आपलं चॅनल वगैरे असे असतात, तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Subscribe. Thank you
Thank you काका.
thank you काका. काका येऊ? तर हां काका, आमचं यूट्यूब चॅनल आहे यूट्यूबला Tejas Siddhu नावाचं, तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता का चॅनलला आमच्या फोनमध्ये फोनमधून यूट्यूबला?
सबस्क्राईब करायचं आहे फोनमधून यूट्यूबला. हां, पुढे बोल.
तर तेच आम्ही कर्जतमधले होतो, आम्ही असे डेली ब्लॉग वगैरे बनवत असतो. तर त्याचं तुम्ही सबस्क्राईब करू शकता का चॅनलला तुमच्या फोनमधून? तर काय यूट्यूब ओपन करा तुमचं.
आम्ही इथेच राहतो कर्जतला.
कर्जतचे होतो आम्ही.
Thank you काका.
तर बघा काका व्हिडिओ आपले आपले इथले डिक्सलमधले पण आहेत, कर्जतमधले पण भारी भारी व्हिडिओ आहेत.
तर <laughs> बघितलं किती किती दुकानात गेला,
किती पाच दुकानात गेलो त्या.
तर तेच आता करतायत हळूहळू सबस्क्राईब. <laughs> बघू.
तर आता तेजस तू जा बोलण्यासाठी. अरे करल्याशिवाय काय होणार नाही ब्रो, जा बिंदा. मी तरी पहिल्यांदाच करतोय.
ऐक ना, आम्ही कर्जतवरनं आलोय, आम्ही ब्लॉग बनवतो, तर डिक्सलमध्ये फिरतो आणि असं सबस्क्राईब करायला सांगतोय, तर तू सबस्क्राईब करू शकतोस का युट्यूबला?
ते जे असतात.
बघू शकतेस तू.
तर लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर सगळ्यांना.
Thank you.
Thank you.
दादा काय आम्ही ब्लॉग बनवतो रे यूट्यूबचे, कर्जतचे आहेत. तर आता डिक्सलमध्ये फिरतोय सध्या आणि सबस्क्राईब करायला सांगतोय चॅनलला. तर यूट्यूबला सबस्क्राईब करू शकतोस का तू आम्हाला?
मी वेणगावचा, मोठ्या वेणगावचा.
चालू केला का ब्लॉग?
हां चालूच आहे.
हा घेऊ ना तुला.
ये का
हा
Tejas Siddhu याला यूट्यूबला टाक ना.
नाही नाही नाही,
तेजस का? तेजस
हां Tejas Siddhu.
अरे सगळ्यांची येते का?
हा तिकडून जरा
आपले हा येऊ ना शर्तीत पण येऊ, कुठं
शर्तीत या नवी मुलाखती गेला शर्तीमध्ये आता असतं ते.
शर्तीत पण यायचंय आम्हाला.
शर्तीत पण यायचं आहे, येऊ येऊ. बघ आपले. हा
तुम्ही खूप खूप मोठे.
दादानी, ए दादानी लाईक पण केलंय फर्स्ट, दादा त्यांनी लाईक केलंय आणि सबस्क्राईब कर.
सबस्क्राईब
आपण केली का?
हा केलं. तर thank you दादा.
तुम्ही आता चार महिने चार महिन्यापूर्वी चालू केलाय.
काय चार नाही वर्ष झाला त्या
नाही एक वर्ष झाला.
तुम्हाला सबस्क्रायबर तुमचे कमी आहेत ते
व्हिडिओ. हा हा
हा सबस्क्रायबर कमी आहेत,
एक हजार तीनशे सत्तरच आहेत फक्त.
लगेच थोडी वाढणार आहेत अजून वर्ष दोन वर्ष.
तुम्ही कॉमेडी कॉमेडी बनवा ना जरा.
हा चालू आहे जरा.
कॉमेडी पण आहेत, फॅमिली चालू आहे.
तुम्ही बाकीच्यांचे ब्लॉग बघून ते कसे बनवतात ते शिका तुम्ही जरा.
तर
हम्म
हो हो, तर तुमचा सपोर्ट असू दे, बाकी काय नाही.
आमचा सपोर्ट तुम्हाला शंभर टक्के मराठी माणसाला राहील, त्याबाबतीत काय दुमत नाही. तर तुम्ही कॉमेडी व्हिडिओ जास्त बनवा.
हो हो चालेल चालेल.
नॉर्मली नॉर्मली तर बनवाच बनवा, तुमचं जे रिअल लाईफ आहे ते दाखवा कॉमेडी याच्यामध्ये,
हम्म
हो हो
आणि त्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त कॉमेडी करण्याचा प्रयत्न करा.
thank you दादा, शंभर टक्के करणार. त्याच टिप्स वगैरे आता लोकांच्या घेतो आणि त्याचं फॉलो करतो. Thank you. लोक पण आपल्या याला रिस्पॉन्स देतात त्याच्या, असं काय नाही वगैरे बोलत नाही आणि चांगलं चांगलं सांगतात की बाबा कॉमेडी करा, हे करा.
हम्म
आणि पाच सहा ठिकाणी गेलो आपण, आपल्याला एकच सांगितलं की शर्तींचा घ्या.
हम्म
आता शर्तींना आपल्याला जावं लागेल.
आम्ही कर्जतवरनं आलोय, व्हिडिओ बनवतो आम्ही युट्यूबच्या, तर सबस्क्राईब करू शकता का तुम्ही आम्हाला युट्यूबला?
यूट्यूबला Tejas Siddhu म्हणून ब्लॉग आहे, फॅमिली ब्लॉग आहे, त्या एवढं काय हे नाही.
Tejas Siddhu blog
आणि असेच मग आम्ही फिरायला वगैरे जातो ना, त्याचे व्हिडिओ टाकतो यूट्यूबला. पहिले कस्टमर करा, नंतर आपण हे करू.
युट्यूबला
ठीक
तर बघू शकता तुम्ही
बघा शॉर्ट्स वगैरे पण असतात आपले,
कॉमेडी
कॉमेडी वगैरे. हा हो हो कॉलेजला सगळं करतो.
करतो ना, सगळं चालू आहे, कामाला पण जातो. चला thank you. नमस्कार, आम्ही कर्जतवरनं आलोय, तर यूट्यूब व्हिडिओ बनवतो आम्ही, तर तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करू शकता का यूट्यूबला?
बाई मला काय समजत नाही काय.
काय नाही, यूट्यूबला अँड्रॉइड फोन आहे, यूट्यूब बघता ना तुम्ही?
अँड्रॉइड फोन आहे का?
युट्यूब तर बघतो ते सबस्क्राईब वगैरे आपल्याला काय समजत नाही.
हा काय नाही, ते
हा ते आम्ही सांगतो तुम्हाला.
बटन दाबा जास्त.
युट्यूब ना
हा तिथं सर्च मारा.
इथंच.
हा नाही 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 आमचं चॅनल आहे, आम्ही व्हिडिओ टाकतो, शॉर्ट्स वगैरे बघता ना तुम्ही.
तर फॅमिली ब्लॉग असतात, तर तुम्ही बघू शकता प्रत्येक टायमाला.
Thank you.
Thank you. दादा आहे, दादा आहे.
दादा ऐक ना, आम्ही कर्जतवरनं आलोय रे, यूट्यूब चॅनल आहे आमचं, तर सबस्क्राईब करायला लागतो, सबस्क्राईब करू शकतो का? हा बा चॅनल आहे आमचं, जिमच्या व्हिडिओ असतात.
जिमचे वगैरे फॅमिली वगैरे ब्लॉग असतात, फिरायला वगैरे जातो आम्ही. तर लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर्जतमधलेच होत आम्ही, तर बाकीच्यांना पण सांग.
Thank you.
Thank you.
काका आहे का टाइम? आम्ही कर्जतवरनं आलोय, यूट्यूब व्हिडिओ बनवतो आम्ही, तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता का आम्हाला? काय करायचं? काय नाही, सबस्क्राईब करायचं फक्त यूट्यूबला. कोणता युट्यूब
Tejas Siddhu म्हणून आहे,
व्हिडिओ बनवतो आम्ही,
व्हिडिओ बनवतोय आम्ही, सबस्क्राईब वगैरे.
सबस्क्राईब करू शकता.
अरे दादा एवढा गावातली म्हणजे देवी आहे, तिथे आम्ही मंदिर वगैरे नेलेला, त्याची व्हिडिओ आहे.
तर तेच सबस्क्राईब करा आमचे, बघा आवडलं तर.
त्याचेच वगैरे हे करतो आम्ही. सबस्क्राईब करा, आवडलं तर व्हिडिओ बघा.
नाही करतो तर मी सबस्क्राईब. आम्ही व्हिडिओ बनवतो युट्यूबला, तुम्ही सबस्क्राईब करू शकता का?
हाँ,
दाखवा.
आपण कुठले आहेत?
हैदराबाद.
हैदराबाद.
हम्म
ओके. इकडे कशासाठी?
जो आयुर्वेदिक दवा देता हूँ मैं.
आवर आयुर्वेदिक दवा.
या डॉक्टर
अच्छा.
थोड़ा बताओ, मेरा भी इंट्रोड्यूस करो मेरा भी. हम्म आयुर्वेदिक दवा देता हूँ.
अरे बता ना आपका
You can check my I D in Google.
हाँ
या my I D also Google में रहता है. My I D name is no no Instagram. You
Insta.
Instagram.
can no, this is my Guruji.
अच्छा
Hmm hmm
I give uh, all products on Ayurvedic system, Ayurvedic medicines.
hmm hmm hmm
I will give you any any medicines.
Hmm hmm
We have a problem, I have a solution. This is my photo.
हाँ
या
This is my office in Hyderabad.
हम्म ठीक है ठीक.
Any चीज का दवा देता हूँ आयुर्वेदिक.
अच्छा अच्छा
इधर ही आता हूँ मैं आपको.
हाँ
वही यही है ना, इंस्टाग्राम में भी किया
या
हाँ यूट्यूब इंस्टा.
देखो आप इंस्टा तो मैं कभी कभी आता हूँ, इंटरेस्ट हो जाएगा ना मेरे को भी.
हम्म आप मेसेज
ठीक आहे ठीक आहे. इंस्टा पे भी सबस्क्रायबर आहे.
हाँ.
काका, तुम्ही अँड्रॉइड फोन वापरता का? अँड्रॉइड फोन नाही, यूट्यूब चॅनल आहे आमचं, तर कर्जतवरनं आलो आम्ही. सबस्क्राईब करू शकता तुम्ही आम्हाला? हा दाखव, करा ना. यूट्यूबला आहेत आम्ही, लाईव्ह नाही, व्हिडिओ करतो आणि नंतर मग पोस्ट करतो.
फॅमिली ब्लॉग असतात आमचे, दोघांचं मिळून आहे. चालू आहे. तर तू पण करू शकतो का आम्हाला सबस्क्रायबर?
हा करू शकतो.
हा कर ना ओपन फोनमध्ये, तुझ्या फोनमध्ये कर ना ओपन.
काय करायचं?
Tejas Siddhu टाक यूट्यूबला.
तेजस इकडे कर. हां, तेजस सिद्धू टाक.
Tejas
Tejas Siddhu space S I double D. हां बघ पहिलंच बघ, हा तुमचा चॅनल आहे.
हो का?
हां, सबस्क्राईबर आणि फॅमिली कंटेंट वगैरे असतात आणि जिमच्या वगैरे व्हिडिओ असतात, फिरायला वगैरे जातो त्याचे असतात. तर बघत जा आमचे व्हिडिओ. तर काका thank you काका, तर बघत
Thank you.
बघणार आम्ही तुमच्या व्हिडिओ.
जा. Thank you काका.
Thank you.
मध्ये मध्ये असे भेटतात, ए व्हिडिओ नको काढू, व्हिडिओ नको काढू, तर काय करतोय ना काय नाही. चल thank you thank you दादा.
ठीक आहे, thank you काका.
काय कामात आहे?
बोला.
हा
व्हिडिओ बनवतो रे आम्ही युट्यूबचे, कर्जतचेच आहेत आम्ही.
अच्छा धन्यवाद.
तर आता फिरतोय सगळ्यांना आणि सांगतोय सबस्क्राईब करा, तर करू शकतो सबस्क्राईब आम्हाला युट्यूबला.
करू शकतो.
तर टाक ना बघायला,
काय कसला?
यूट्यूब चॅनल आहे बघ. हा बघ, आपले आमचे व्हिडिओ असतात, जिमचे वगैरे व्हिडिओ असतात, सबस्क्राईब कर ना.
जिमचा वगैरे व्हिडिओ असतात, शॉर्ट वगैरे टाकतो
तर बघत जा आपले व्हिडिओ. तर इथलेच आहेत कर्जतचे, फॅमिली ब्लॉग वगैरे, फिरायला वगैरे जातो, जिमला वगैरे जातो,
ओके,
त्याच्या.
तर त्याचे व्हिडिओ वगैरे टाकतो आम्ही.
खूप छान काम करताय तुम्ही.
हो हो
Thank you
ओके,
चालेल, thank you दा,
thank you.
welcome.
thank you काका.
आम्ही युट्यूबचे व्हिडिओ बनवतो रे, आम्हाला सबस्क्राईब करू का? का तुम्ही पण करू शकता का सबस्क्राईब करायचं युट्यूबला? आम्ही व्हिडिओ बनवतो अशाच फिरायला जायच्या जिमच्या वगैरे.
बागडा वा वा नाही करली.
आणि फ्रेश काय असतो, समुद्रात आठ दिवस बोट असते, फ्रेश कसे काय होईल?
या बघ जिमच्या वगैरे व्हिडिओ असतात, कर्जतचेच आहेत आम्ही. तुम्ही टाकलं
हा का? आम्ही इथले कर्जतला कुठले तुम्ही?
इंस्टामध्ये फिरतो आणि सांगतोय सबस्क्राईब करा, तर तू करू शकतो आम्हाला सबस्क्राईब. हा यूट्यूब पे
यूट्यूब पे ये वीडियो बन रही है इधर, तो Tejas Sidhu Karjat के ही है हम, इसलिए
Siddhu vlogs ज़्यादा फेमस नहीं है हम, हम्म हो जाएंगे कर्जत के ही हम.
जिम करता हूँ, कर्जत की है.
Thank you.
Thank you.
Okay okay, चालेल.
तर काका यूट्यूब बघताय का?
ते जाऊ द्या, आमचं युट्यूब चॅनल आहे, आम्हाला तुम्ही सबस्क्राईब करू शकता का
यूट्यूब चॅनल आहे
हो.
युट्यूबला?
यूट्यूबला,
युट्यूबला बघा ना,
तर बघा जिमचे वगैरे व्हिडिओ असतात,
जिमच्या वगैरे व्हिडिओ असतात, फिरायला बिरायला जातो ना त्याच्या व्हिडिओ असतात.
तर सबस्क्राईब करा मला चॅनलला.
ए भाऊ दे इकडे. ए बाळा.
तर thank you काका.
Thank you. इथं नाही कोण दुकानात. काका नाही का?
आम्ही युट्यूबच्या व्हिडिओ बनवतो, आम्हाला तुम्ही सबस्क्राईब करू शकता का? कर्जतचे आहेत आम्ही.
पण मला तर काय पहिलं सगळं माहीतच नाही त्याचं तुमचं प्रोसिजर काय आहे काय नाही.
काय नाही, युट्यूबला युट्यूबला युट्यूब बघता ना तुम्ही? हा, त्याच्यावर फक्त सबस्क्राईब करायचं.
आमचे व्हिडिओ बघायचे फक्त. आम्ही डेली हे म्हणतो, म्हणजे
सबस्क्राईब करायला म्हणजे मला माझे पैसे कट होत काय?
<laughs> असं काय नाहीये, फक्त आम्ही ज्या व्हिडिओ बनवू ना तर नवीन व्हिडिओ आली का तुम्हाला त्याची पहिली नोटिफिकेशन येईल का बाबा नवीन व्हिडिओ आले, बघू शकता.
मग तुम्ही ते बघू शकता.
बाकी काय नाही.
बघू दाखव.
हे बघा Tejas Siddhu प्रॉपर. हे बघा, तर आमचे असे व्हिडिओ असतात यूट्यूबला.
हे का?
हां, तर thank you.
Thank you
तर आमचे व्हिडिओ वगैरे बघत जा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा.
बिंदास.
हो हो
काका. टाइम आहे का? कर्जतवरनं आलोय आम्ही, युट्यूबच्या व्हिडिओ बनवतो, तर तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करू शकता का? युट्यूबला सबस्क्राईब करायचंय. हा बघा, टाका Tejas Siddhu vlogs.
शकता, असे व्हिडिओ आहेत. तर ठीक आहे, thank you.
Thank you काका. तर काय आता आलो इथं आम्ही भैयाकडे, बघू शकता.
अरे जी क्या कर रहे हो? ऐसा यूट्यूब देखते हो क्या?
कुछ नहीं,
यूट्यूब देखते हो?
हम यूट्यूब पे वीडियो बनाते हैं, तो आप सब्सक्राइब कर सकते हो क्या?
Tejas Siddhu डालो ना यूट्यूब पे.
यूट्यूब पे.
हाँ आएगा आएगा, आपको दुकान भी आएगा इधर.
भैया जी बहुत बहुत अच्छे हैं.
तर कर्जत नेरळ रोडला कोणी जात असेल तर इतना शंभर टक्के या.
हम भी कर्जत के. तो आप डाल सकते हो जहाँ डालना हो. आपका कल नहीं तो परसों वीडियो आ जाएगा, आप देख सकते.
वीडियो आ जाएगा यूट्यूब पे, आप भी आ जाओगे उधर
ठीक आहे, thank you. So guys, आता हा आम्ही परत आलो आता कर्जतला.
कर्जतला.
तर बघितलं तुम्ही कशा रिॲक्शन होत्या ना. अर्धी तर अशी करत होती जसं काय आम्ही काय मारा.
ते एक माणसाचं मला एक वाटलं मग माझे पैसे कट नाही होणार का?
<laughs> तो एक माणूस बोलतो की काय तुमचं हे केल्यावर काय पैसे बिशे कट नाही होणार ना माझ्या युट्यूब मधनं?
अरे
बोलला हो काय काका.
कुठे गेलंय?
तर तेच बघितलं तुम्ही
तर सर्वात पहिले किती सबस्क्रायबर होते आपले? तीनशे, एक हजार तीनशे.
का माहीत नाही किती कितीतरी होते. आता बघू व्हिडिओमध्येच कॅल्क्युलेशन करतो.
आता बघू शकता
दहा वीस सबस्क्रायबर काहीतरी वाढलेत आणि वाढले तर वाढले, पण म्हणजे लोक काय विचार करतात
वाढले. ते बघायचं होतं.
हा.
तर काय कायनी खूप सपोर्ट केला का आम्ही तुमच्या व्हिडिओ बघू, मराठी माणसाला आम्ही सपोर्ट करू वगैरे बोलले.
हम्म हम्म
काय कायनी हा करतो कंटेंट बघतो मग करतो, अजून काय काय जण हा करतो जा वगैरे असं.
हम्म हम्म
म्हणजे कधी काय काय निगेटिव्ह आल्या, काय काय एकदम पॉझिटिव्ह आल्या, काय काय जण
खूप पहिलाच अनुभव होता, चांगला आला, एवढा काय वाईट ना आला. तर अजून असंच आम्ही फिरत राहू. आता नेक्स्ट कुठं जायचं आहे बघू. तर आज गुरुवार होता, सिद्धांतला सुट्टी होती म्हणून करता आली व्हिडिओ एकत्र, नाही तर काय तो नसतोच ना सोबत. तर तेच हा होता आजचा व्हिडिओ.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल. जास्त व्हिडिओ येतील त्या म्हणजे सायकलच्या स्टंटच्या येतील. मला जाम आवडली सायकल, तुम्ही स्टार्टिंगला बघितली असेल, गेले का व्हिडिओ ती? तर मला जाम आवडली ती सायकल, म्हणजे एवढी भारी आहे ना, एवढी चालते ना माखन, लय लय स्मूथ चालते. तर बघू,
तर ठीक आहे, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
चलो बाय बाय.